मुंबईतील अतिशय महत्त्वाच्या अशा समस्येवरती आपल्याशी चर्चा करावी असं मला वाटलं. खऱ्या अर्थाने सोशल मीडिया हे माध्यम हे लोकांशी चर्चा करणं, लोकांची मतं जाणून घेणं आणि त्या माध्यमातून समस्याचं निवारण करण्यासाठी ज्या राजकीय पक्षाने आम्हाला जिम्मेदारी दिली आहे त्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून एक विधान परिषदेचा आमदार म्हणून सर्वसामान्य मुंबईकरांच्या समस्या सोडवाव्या ह्या माध्यमातून आज तुमच्याशी मी संवाद साधतोय. खरं तर मुंबई MHADAचा रिपेअर बोर्डाचा अध्यक्ष म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरापर्यंत अध्यक्षपद भूषवलं. राज्यमंत्री पद होतं. सर्वसामान्य जनतेपर्यंत जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न तेव्हा केला आणि मग मुंबईमधली तेहतीस सात पुनर्विकास असेल, तेहतीस नऊचा पुनर्विकास असेल, तेहतीस पाचचा पुनर्विकास असेल, किंबहुना झोपडपट्टी पुनर्विकासातून तेहतीस दहाचा विषय असेल, मग त्यामध्ये काही ठिकाणी तेहतीस पाचच्या अमेंडमेंट करायच्या असतील, तेहतीस एक चोवीसचं अमालगमेशन करायचं असेल, अशा वेगवेगळ्या योजना त्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर अभ्यास केला गेल्या, बनवल्या गेल्या, सरकारकडे पाठवल्या गेल्या. पण दोन हजार अकरा ते दोन हजार चौदाच्या निष्क्रिय काँग्रेस सरकारने त्या मुंबईकरांचा कधीही विचार न करता त्या इम्प्लिमेंट न करण्याचा निर्णय घेतला आणि सातत्याने त्यासाठी जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न करून ज्या परळ लालबागसारख्या विभागात मी लहानाचा मोठा झालो, जिथे माझा जन्म झाला, दहा बाय दहाच्या चाळीमध्ये खोलीमध्ये राहून दहा बा बारा बारा पंधरा पंधरा जणं कुटुंबात राहत होतो, टाकीखाली झोपत होतो, जिन्यावर अभ्यास करत होतो. आणि तेव्हा चाळीतल्या राहणाऱ्या लोकांची भावना ही काय असते आणि चाळीतलं जीवन काय असतं हे मी पाहिलं होतं, अनुभवलं होतं, शिक्षण तिथे घेतलं होतं. त्यामुळे त्या लोकांबद्दल एक वेगळी आपुलकी, एक वेगळी भावना आणि जर आपल्याला काहीतरी मिळालं तर त्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून आम्ही सातत्याने मी प्रयत्न केला. मग परळ, लालबाग, भायखळा, काळाचौकी, भेंडी बाजार, कुलाबा, प्रतीक्षानगर, सायन, माहीम, शिवाजी पार्क, वडाळा, नायगाव, तुमचं वरळी, गिरगाव या सर्व भागामध्ये जिथे जुना मराठी माणूस राहत होता, कामगार राहत होता, गिरणी कामगार राहत होता, या ठिकाणी तेव्हाच्या काळात झालेल्या चाळी ह्या कालांतराने डेलिब्रेटेड व्हायला लागल्या, म्हणजे त्या मोडकळीस यायला लागल्या. आणि मग अशा वेळेला एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबई पुनर्रचना विकास महामंडळ, इमारत पुनर्रचना विकास मंडळाची स्थापना झाली आणि ती स्थापना होण्यामागचं कारणच ते होतं की ज्या इमारती एकोणीसशे चाळीसच्या आधीच्या आहेत, ज्या ब्रिटिश काळात झाल्या होत्या, त्यांना सरकारच्या माध्यमातून सेज लागू झाला आणि ह्या महामंडळाच्या माध्यमातून त्याची डागडुगी करणं, त्याला रिपेअर करणं, त्याचा जर पुनर्विकास झाला तर त्याचा तेहतीस सातच्या माध्यमातून तीनचा एफ एस आय देऊन पुनर्विकास करणं, ज्यामध्ये पूर्वी एकशे ऐंशी फुटाची घरं दिलं जात होती, मग कालांतराने ती दोनशे पंचवीस फुटाची झाली, कालांतराने ती तीनशे फुटाची झाली आणि माझ्या चेअरमन पदाच्या कारकिर्दीत ती चारशे पाच फुटाची झाली. आणि मग मुंबईकराला जर चांगलं घर मिळत असेल तर तो मुंबईकराची एका घरात दहा बाय पाच पंधराच्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये दोन दोन तीन तीन कुटुंब राहत होती, ती त्या नवीन इमारतीत जायला लागली, तिथे सुखाने नांदायला लागली, संडास बाथरूम घराच्या आतमध्ये आलं आणि मग आमच्या मुंबईकरांचं, माझ्या चाळकरी मुंबईकरांचं जीवन सुख सुखमय व्हायला लागलं. आणि मग अशा काळात माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही सर्व विषय ज्या वेळेला आमदार म्हणून मी त्यांच्यासमोर मांडले त्यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीने देवेंद्रजींनी म्हाडाच्या पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबईचा विकास करावा, सर्वसामान्य मुंबईकरांचा, कोकणकरांचा विकास करावा, मुंबईतला समाजातील कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल त्याला जो चाळीतला माणूस हा सुखरूप चांगल्या घरात जावा आणि त्यासाठी त्यांचा तो प्रयत्न सुरू झाला. आणि मुंबई शहरासाठी तेहतीस सात आणि मुंबई उपनगरासाठी तेहतीस सात अ ची निर्मिती झाली. मुंबईमध्ये असलेल्या MHADA वसाहतीमध्ये तेहतीस पाचची अमेंडमेंट केली गेली आणि निर्मिती केली गेली, जिथे लोकांना चांगली सुखरूप घरं साडेपाचशे फुटापर्यंत मिळायला लागली. ज्या इमारती म्हाडाच्या होत्या, ज्या जमिनी म्हाडाच्या होत्या त्या ओनरशिपवर व्हायला लागल्या. झोपडपट्टी पुनर्विकासामध्ये ते कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी झोपडपट्टी मुक्त मुंबई करण्याचं स्वप्न बघितलं, ते झोपडपट्टी पुनर्विकास मंडळाच्या माध्यमातून तेहतीस दहामध्ये स्वप्न पूर्ण व्हायला लागली. मग मुंबईचा विकास होत असताना घरं जी जवळजवळ होती, इमारती जवळजवळ होत्या, डी सी आर रूलमध्ये ज्या अडचणी यायला लागल्या, मग क्लस्टरची भावना समोर आली आणि क्लस्टरच्या माध्यमातून जर आठ इमारती एकत्र झाल्या तर चार हजार स्क्वेअर मीटरचा जर प्लॉट झाला तर त्यांना डबल एफ एस आय, चारचा एफ एस आय देण्याचा निर्णय झाला आणि प्रत्येकाच्या घराच्या साईज देखील वाढवला. असे प्रचंड निर्णय जे देवेंद्रजींच्या काळात मुंबईमध्ये केले गेले. आणि मला वाटते की तेव्हाचा मुंबईचा पुनर्विकास मंडळ म्हाडाचा अध्यक्ष म्हणून आणि मुंबई म्हाडामध्ये काम केलं म्हणून आणि नंतर एक आमदार म्हणून ह्या काही अमेंडमेंट आम्ही केल्या आणि त्यामध्ये एक सर्वात मोठी अमेंडमेंट माननीय देवेंद्रजींनी त्यांच्या सरकारने केली ती होती की ज्या इमारती डेलिब्रेटेड झाल्या आहेत, मोडकळीस आल्या आहेत, त्या इमारती जर इमारतीचा मालक जर करत नसेल आणि जर रहिवाशी ती डेव्हलप करायला मागत असेल तर रहिवाशांना एकत्र घेऊन त्या इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे आणि त्या जमिनी ह्या म्हाडाने ॲक्वायर केल्या पाहिजे किंवा जर रहिवाशी ॲक्विजिशनला येत असतील तर ती स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून त्या विकास झाला पाहिजे.
आणि मग हे स्वप्न घेऊन ज्या वेळेला देवेंद्रजींनी ते विधानसभेत विधान परिषदेत मांडलं आणि जेव्हा त्याचा कायदा पारित केला तर धनदांडग्या काही लोकांनी, ज्यांनी गोरगरीब लोकांकडनं त्यावेळेला इमारती, म्हणजे मला आठवतंय ज्यावेळेला आम्ही परळमध्ये राहायचो त्यावेळेला त्या इमारतीच्या घराचं भाडं तीन रुपये होतं, कालांतराने ते तीस रुपये झालं आणि तेव्हा इमारतीची किंमत तीस लाख आणि चाळीस लाख होती. अशा परिस्थितीमध्ये मुंबईमधल्या काही अंडरवर्ल्ड म्हणा, काही व्यावसायिक दृष्टीने चुकीची काम करणारी म्हणा किंवा काही लँडलॉर्ड लोकांनी ह्या जागा ग्रॅब करायला सुरू केली आणि त्यांचं उद्दिष्ट होतं की मुंबईला टोलेजंग मुंबई बनवायचं, पण सर्वसामान्य गरिबाला या मुंबईतून हाकलवून द्यायचं. मग नालासोपारा, वसई, विरार, टिटवाळा, कल्याण, डोंबिवली ठिकाणी मराठी माणूस जायला लागला. त्यांच्या न्याय हक्कासाठी देवेंद्रजींनी कायदा आणला आणि लँड ॲक्विजिशनची प्रोसिजर केली. आणि लँड ॲक्विजिशनची प्रोसिजर झाल्यानंतर ही सर्व मंडळी जे बगलबच्चे होते, ज्या सर्वसामान्य गरिबांच्या विरोधात होते, चाळकरांच्या विरोधात होते, ते सर्वच्या सर्व कोर्टात गेले, हायकोर्टात हरले, सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्ट डिव्हिजन बेंचपर्यंत गेले. आणि मला आठवतं आहे दोन हजार चौदापासून पंधरापासून दोन हजार चोवीसपर्यंत नऊ डिव्हिजन बेंचकडे ती केस प्रलंबित होती आणि सर्वसामान्य गरीब तिथल्या तिथेच राहिला, त्याला घर मिळालं नाही, शेवटी इमारती पडल्या, ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोकं गेली, पण पुन्हा त्यांच्या घरी येऊ शकली नाहीत. आज मी मनापासून चीफ जस्टिस ऑफ इंडिया, मुख्य न्यायमूर्ती भारताचे चंद्रचूड साहेबांचा मनापासून आभार मानणार आहे की दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी याची हिअरिंग घेतली आणि त्यांनी फार स्पष्टपणे सांगितलं, जर एखाद्या राज्याचा देशाचा विकास करत असताना, रस्ते बांधत असताना, नदी पूल बांधत असताना, धरण बांधत असताना जर आम्ही जमिनी ॲक्वायर करू शकतो तर पुनर्विकासाच्या इमारती ॲक्वायर का केल्या जाऊ शकत नाही, असा प्रतिप्रश्न त्यांनी या लोकांना विचारला. आणि या माध्यमातून आता पुन्हा एकदा माझ्या मुंबईकर चाळकरांना आशेचा किरण दिसायला लागला. मग ते मुंबई शहरातले असतील, मुंबई उपनगरातले असतील, आता प्रत्येकाला घरं मिळतील अशी आशा पल्लवित झाली. म्हणून आज मी तुमच्यासमोर आलो. न्यायमूर्ती चंद्रचूड साहेबांनी जे निकाल ते देणार आहेत, परंतु त्यांनी जे हिअरिंग घेतलं ते एवढं महत्त्वपूर्ण निर् हिअरिंग होतं. या माध्यमातून मला वाटतं आपल्या माध्यमातून लोकांना एकत्रित आपण केलं पाहिजे, लोकांना जवळ बोलवलं पाहिजे. लोकांच्या माध्यमातून आपण हा सर्व पुनर्विकासाचा ज्याचा ज्याचा विषय हा अडला आहे त्या लोकांनी माझ्या कार्यालयाशी सहाय्याने ते संपर्क साधला पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या धनदांडग्या लोकांनी ज्या सर्वसामान्याच्या पुनर्विकासाला विरोध केला आहे त्या सर्वांचा विरोध कोर्टामध्ये आपण एकत्रित करून न्यायमूर्ती चंद्रचूडांसमोर सत्य परिस्थिती ठेवून मुंबईच्या विकासाचं स्वप्न त्या देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि आता माननीय एकनाथरावजी शिंदे त्याला बळ देत आहेत, माननीय देवेंद्रजी त्याच्या मागे शक शक्तीने उभे आहेत, अजितदादा त्याच्या मागे संपूर्णपणे ताकद लावून उभे आहेत. आणि या मुंबईकरांना न्याय देण्यासाठी ज्यांनी पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर राज्य केलं, शिवसेना प्रमुखांचे पुत्र असले तरी मुंबईकरांच्या विरोधात ज्यांनी काम केलं, मुख्यमंत्री असताना देखील या चाळकरांचा कधी त्यांनी निर्णय घेतला नाही, विचार केला नाही, त्यांना आज जागा दाखवण्याची वेळ आली आहे. मी मनापासून माननीय देवेंद्रजींचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेचं, चीफ जस्टिस ऑफ इंडिया मुं न्यायमूर्ती सुप्रीम कोर्ट माननीय चंद्रचूड साहेब, त्यांचे नऊ डिव्हिजनचे सर्व जस्टिस अधिकारी, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हा निर्णय मुंबईच्या भवितव्याचा निर्णय, मुंबईच्या विकासाचा निर्णय, मुंबईच्या सर्वसामान्य चाळकारांच्या स्वप्नाचा निर्णय. एक घर हे स्वप्न असतं आणि ते स्वप्न पाहण्याचा अधिकार जे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून सरकारला जनतेपर्यंत पोहोचवण्याचा जो मार्ग खुला करतायत त्यासाठी मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आपण असेच वेगवेगळ्या विषयावरती नेहमी आठवड्यातून दोनदा तीनदा जनतेच्या विकासाचे प्रश्न, जनतेच्या मनातलं राजकारण काय, जनता काय विचार करते आणि राजकारणी म्हणून आम्ही काय विचार करतो, आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून काय करावंसं वाटतं, आमची विचारधारेला धरून आम्ही तुमच्यापर्यंत कसे पोचू शकतो, तुमचा विकास, तुमची डेव्हलपमेंट, तुम्हाला वैयक्तिक शक्ती देण्यासाठी आम्ही काय करू शकतो, यावर आपण चर्चा करत राहू. धन्यवाद. मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून आपल्याला हा व्हिडिओ पाठवत आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटतो ते मला सांगा. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील तो व्हिडिओ येईल, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून देखील व्हिडिओ येईल. मी आपल्या उत्तराची अपेक्षित वाट पाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.